बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अर्चना घारे परब यांनी चिपी विमानतळाबाबतचा आपला कटू अनुभव सांगितला. पाहूयात काय म्हणाले अर्चना घारे परब.
धन्यवाद. सकाळी मी चिपीवरनं आले, विमानतळावरनं, आणि विमान सकाळी चिपीला येणार होतं, पण ते चिपीला आल्यानंतर त्यांनी सांगितलं खाली नाही उतरणार. मग ते एक तास हवेतच होतं, एक तास हवेत फिरत होतं फिरत होतं. त्याच्यानंतर त्यांचं इंधन संपायला आलं. इंधन संपायला आल्यावर ते म्हणाले आता आम्हाला सिग्नल मिळत नाही, म्हणजे मोपाला गेलं. सगळे पर्यटक इतके वैतागलेले की मोपाला गेल्यानंतर परत ते मोपाला उतरलं. थोडा वेळ ते म्हणाले आता आम्ही चिपीला येऊन तुम्हाला बसने सोडतो. म्हणजे सकाळी 5 वाजता घरातनं बाहेर पडलेला माणूस 5 वाजता संध्याकाळी घरी पोहोचला, म्हणजे काय म्हणावं त्यांनी. मग पर्यटक सगळे खूप वैतागले, म्हणजे आम्ही इथे समुद्र बघायला येतो, आम्ही इथे फिरायला येतो, पण आम्हाला साधं विमानतळ पण नाही, चांगलं विमान एक होतं शनिवार रविवारी होतं, ते पण मिळत नाही. तर खूप वैतागलेले होते आणि मी हे डोळ्यांनी पाहिलं. त्यामुळे आज आपले पर्यटक इथे आले पाहिजे, तर सर्वांनी एकत्रित त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि नक्कीच मी आज एक कोकणची मुलगी आहे, त्यामुळे ते काम करते. नक्की या सर्व कार्यामध्ये नक्की माझा हातभार असेल, काम करूया आणि याच्यासाठी सर्वांनी एकत्र यावं एवढीच मी सर्वांना, जसं आपण ईश्वराची भक्ती करतो, आपल्या मुलांसाठी पण आपण विकासाचं काम करण्यासाठी एकत्र येऊ, एवढंच मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.